नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत मेथी मसाला पापडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला मेथीची पापडी बनवायची, त्यासाठी इथे मी 250 ग्रॅम मेथी घेतलेली, फक्त पानं पानं घेतलेली आणि स्वच्छ धुवून सुकवून मग कट करून घेतलेली आहे. आता ही मेथी आपल्याला परतवून घ्यायची आहे. आता मेथी परतण्यासाठी पॅन गरम करायला ठेवला आणि त्यामध्ये आपल्याला फक्त 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. खूप जास्त सुद्धा घालायचं नाही, अगदी थोडंसं घालायचं आहे. आता तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आणि लगेचच यामध्ये आपल्याला घालायची आहे मेथी. मेथी फक्त आपल्याला हलकीशी परतून घ्यायची आहे. तर इथे मेथी परतून झालेली आहे आणि अशी परतल्यामुळे काय होतं, यातला जो कडवटपणा आहे तो कमी होतो. आता ही मेथी आपण एका भांड्यामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊ. आता आपल्याला पापडी बनवायची, त्यासाठी इथे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी पाव कप बारीक रवा. आता रवा घातल्यानंतर आपल्याला सगळा मिक्स करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे. तर इथे घालायचं आहे आपल्याला हिंग, त्यानंतर घालायचं आहे 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा इथे चिली फ्लेक्स, त्यानंतर 1 चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावर चोळून घ्यायचा म्हणजे स्वाद छान येतो. त्यानंतर इथे 2 चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा इथे मी काळी मिरी पूड घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं. यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 2 चमचे तेल. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला आपल्याला ह्या पिठाला लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळे मसाले, तेल आपण पिठाला चोळून घेतलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपण जी मेथी परतलेली ती सगळी यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि पुन्हा आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे.
आता मेथी मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्तीचं घालायचं नाही, अगदी थोडं थोडं घालायचं आहे, कारण आपल्याला कुरकुरीत पापडी बनवायची आहे. त्यासाठी घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट असा गोळा आपण मळून घेतलेला आहे. आता 10 मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवायचा, म्हणजे काय होईल, यातला जो रवा आहे तो छान असा फुलल्या जाईल. तर इथे 10 मिनिटे झालेली आहे आणि पीठ छान असं भिजलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता 1 ते 2 मिनिटे फक्त आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे घट्ट पीठ मळायचं, म्हणजे आपली पापडी आहे ती छान कुरकुरीत होते आणि महिनाभर टिकते. आपल्याला पापडी लाटायची आहे. तर इथे बघा मिश्रणाचा एक गोळा घेतलेला आहे, जसं आपण चपातीला घेतो अगदी त्याच पद्धतीने घ्यायचा आहे. एक सारखा करून घ्यायचा आणि आपल्याला खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. तर बघा आपल्याला पीठ लावायची अजिबात गरज नाही, कारण यामध्ये आपण तेल घातलेलं आहे. तर इथे आपली एकदम पातळ, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही अशा पद्धतीने आपली ही पोळी लाटून झालेली आहे. आता काय करायचं, सगळ्या पोळीला आपल्याला काट्या चमच्याने टोचे मारून घ्यायचे आहे. म्हणजे काय होईल, कढईत गेल्यानंतर ती अजिबात फुगणार नाही. अशा पद्धतीने टोचे मारून घ्यायचे आहे. आता सगळ्या पोळीला आपण टोचे मारून घेतलेले आहे. इथे मी घेतलेला आहे कटर. तुम्ही एखाद्या डब्याचं झाकण घ्या किंवा वाटी घ्या, त्याने आपल्याला कट करायचं आहे. बघा अशा पद्धतीने कट करायचं आहे. आता तुम्ही पापडी कट केल्यानंतर सुद्धा टोचे मारून घेऊ शकता अशा पद्धतीने. आणि छान अशी आपली पापडी इथे तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या पापड्या बनवून घ्यायच्या आहे. तर इथे आपण सगळी पापडी ही अशा पद्धतीने लाटून कट करून घेतलेली आहे. आता आपण तळून घेऊ. तर इथे पापडी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आणि छोटंसं आपल्याला मिश्रण टाकून बघायचं आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पापडी सोडायची आहे.
अजिबात चिकटत नाही, व्यवस्थित अशी ही तळल्या जाते. आता मुले जर मेथीची भाजी खात नसेल तर मुलांसाठी असा पदार्थ करून ठेवायचा. जाता येता मुले खातील, मधल्या भुकेच्या वेळेस खातील, डब्याला सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. खूप असं सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे. तर बघा, एवढी पापडी मी तेलामध्ये सोडलेली आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही किंवा कमीसुद्धा करायची नाही. आता आपण पलटवून घेऊ. तर बघा, कुठेही फुगलेली नाही, त्यासाठी आपण काट्या चमच्याने याला थोडेसे टोचे मारून घेतले की एकसारखी अशी ही पापडी आपली तयार होते आणि कुरकुरीत होते. मुलांना जर बाहेरचे पदार्थ खायला आवडतात तर ते देऊ नका. त्यांच्यासाठी असे काही वेगवेगळे पदार्थ जर तुम्ही बनवून ठेवले ना तर तितकेच पौष्टिकसुद्धा आहे आणि मुले बाहेरचं खाणंसुद्धा विसरून जातील. आता ही पापडी आपण हलकीशी सोनेरी रंगावर तळून घेऊ. तर पापडी आपण उलटपलट करून सोनेरी रंगावर तळून घेतलेली आहे आणि तुम्ही कलर बघू शकता, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले अशाच पद्धतीने तळून घेऊ. इथे आपली कुरकुरीत मेथी मसाला पापडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही इथे रंग बघू शकता आणि अजिबात तेलकट झालेली नाही. यामध्ये आपण मैदा वापरलेला नाही, फक्त आपण गव्हाचं पीठ आणि रवा वापरलेला आहे आणि ते आपल्या शरीरासाठी पौष्टिक आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, छान अशी कुरकुरीत झालेली आहे आणि याचा आवाज तुम्ही बघू शकता. आता ही पापडी तुम्ही थंड करून डब्यामध्ये भरून ठेवायची, म्हणजे महिनाभर छान टिकते. पण ही एवढी आवडेल मुलांना की तुम्ही बरणीत भरायच्या आधी, डब्यात भरायच्या आधीच ही संपून जाईल. एवढी ही टेस्टी झालेली आहे आणि कुरकुरीत झालेली आहे. करायला खूप सोपी आहे. फक्त एक महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस आपण पापडी तळतो त्यावेळेस तेल गरम करून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवायची आहे, म्हणजे एकसारखी अशी ही पापडी तळल्या जाते. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही कुरकुरीत अशी मेथी मसाला पापडी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.